अखेरच्या श्वासापर्यंत महाराष्ट्रासाठी लढेन, उपमुख्यमंत्री Eknath Shinde चा निर्धार. ठाकरेंची लंडन आणि श्रीलंकेत संपत्ती, रामदास कदमांनी केला गौप्यस्फोट. उरला सुरला पक्ष वाचवण्यासाठी ठाकरेंची धडपड, मातोश्रीवर तातडीची बोलावली बैठक. कृषीमंत्री शेतकऱ्यांचा अपमान करणारे, हर्षवर्धन सपकाळांची सरकारवर टीका. पंचांच्या निकालाच्या चौकशीसाठी समिती नेमली, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचा मोठा निर्णय. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळ्याप्रकरणी आरोपी ताब्यात, आर्थिक गुन्हे शाखा करणार हितेश मेहताची चौकशी. शनिदेवाला घरच्या तेलाचा अभिषेक बंद, मंदिराला हवाय ब्रँडेड तेलाचाच अभिषेक. रिक्षावाल्याच्या मारहाणीत माजी आमदाराचा मृत्यू, गोव्यातील धक्कादायक घटना.